आपण एक सुंदर असा खेळ खेळणार आहे. या खेळामध्ये मी तुम्हाला एक वाक्य सांगणार आहे. काय सांगणार आहे?
वाक्य.
आणि ते वाक्य तुम्ही मला फास्टमध्ये म्हणून दाखवायचं. फास्ट म्हणायचं आहे. हा, कसं म्हणायचं आहे? तर ते वाक्य मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही एक ओळ तयार करा पहिल्यांदा. हां, इकडं सर थोडंसं. हां, वाक्य सांगू?
हो.
डाळ जरा जाड दळा.
जाड डाळ जरा जाड दळा.
दाड डाळ दाड दाड. हां हां, काय काय काय?
डाळ जरा जाड दळा. डाळ जरा जाड दळा.
करेक्ट. हां, पुढं यायचं.
डाळ जरा जाड दळा.
करेक्ट
डाळ जरा जाड दळा.
करेक्ट
डाळ जरा जाड दळा. डाळ जरा जाड दळा.
करेक्ट.
डाळ जरा जाड.
काय काय?
डाळ जरा जाड दळा.
करेक्ट. साईराज, वाक्य सांगा. डाळ जरा जाड दळा.
जाड.
हां, डाळ जरा जाड दळा.
डाळ जरा जाड दळा.
करेक्ट. हां, पुढं.
डाळ जरा
हां, डाळ जरा जाड दळा. हां
जाड.
हां, या पुढं. डाळ जरा जाड दळा. हां, पुढं या. हां
डाळ जरा जाड दळा.
हां, जाड जरा, डाळ जरा जाड दळा. काय? हा, डाळ जरा काय? हा,
डाळ जरा जाड दळा.
काय?
दळा.
हा, जा पहिल्यापासून सांगा.
डाळ जरा जाड दळा.
करेक्ट. पुढं फास्ट.
डाळ दळा.
जाड कुठं? डाळ डाळ हो का? वाक्य काय? डाळ जरा जाड दळा. हा,
डाळ जरा जाड दळा.
करेक्ट.
डाळ जरा जाड दळा. जरा डाळ.
दळा. चला चला या इकडं. हा, जाड डाळ जरा जाड दळा. हा,
डाळ जरा जाड दळा.
करेक्ट. हा बाळांनो, मी एक तो छोटासा खेळ घेतला होता. त्या खेळामध्ये जे एक वाक्य सांगितलं होतं ते वाक्य मजेशीर होतं की नाही सांगा? त्या वाक्यातनं डाळ जरा जाड दळा हे वाक्य म्हणताना सुद्धा जाळ डाळ काय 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 मजा आली की नाही सांगा? तुमच्या जिभेचा व्यायाम झाला की नाही सांगा? बर, आता हा खेळ कुणा कोणाला आवडला? छान वाटलं ना? छान. आपण आता हा खेळ थांबवतो इथं.